राज्यात महायुतीची सत्ता आल्यानंतर पुन्हा एकदा फोडाफोडीच्या राजकारणाला बळ मिळणार असल्याचं बोललं जात आहे. कारण जशा लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या तेव्हापासून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे महायुतीमध्ये सामील होणार असा दावा वारंवार सत्ताधारी पक्षातील नेत्यांकडून केला जातोय. पण जयंत पाटलांबाबत होत असलेल्या या सर्व चर्चा खऱ्या ठरणार का आणि यामागची कारणं नेमकी काय आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. या चर्चांमध्ये तथ्य असल्याचं बोललं जातंय. याचं कारण म्हणजे जयंत पाटील भाजपच्या संपर्कात असल्याच्या चर्चांना मागच्या बऱ्याच दिवसांपासून उधाण आलंय. दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची जयंत पाटलांनी गुप्त भेट घेतल्याचीही कुजबूज राजकीय वर्तुळात आहे. यातच भाजपचे केंद्रीय नेते आणि रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी हे सांगली दौऱ्यावर येणार असल्याचं समजतंय. या नव्या बातमीमुळे तर चर्चेला आणखी बळ मिळालंय. पण या सगळ्या चर्चांमध्ये जयंत पाटील मात्र शांत असल्याचं पाहायला मिळतंय. पश्चिम महाराष्ट्रातलं राष्ट्रवादी शरद पवार गटाचं मोठं नेतृत्व समजल्या जाणाऱ्या जयंत पाटलांचा पक्षप्रवेश करून ज्या शरद पवारांच्या भोवती गेली 5 ते 6 दशकं राजकारण फिरतंय त्या पवारांना भाजप सर्वात मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. कारण जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले पवारांचे अत्यंत विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात. मागे सांगितल्याप्रमाणे पक्षप्रवेशाच्या चर्चांचं जोरदार वारं वाहत असतानाच जयंत पाटील हे गप्प आहेत. त्यामुळे निश्चितच या पक्षप्रवेशाच्या चर्चाही थांबायचं नाव घेत नाहीयेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सांगलीत विविध विकास कामांच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. त्यावेळी ते इस्लामपूर येथील राजाराम बापू शिक्षण आणि उद्योग समूहाला भेट देण्याची देखील शक्यता आहे. मात्र यामागे जयंत पाटलांना भाजप प्रवेशासाठी गळ टाकण्यात येणार असल्याचा अंदाज आता वर्तवला जातोय. लोकनेते राजाराम बापू पाटील यांचा राजकीय वारसा लाभलेल्या जयंत पाटील यांनी इस्लामपूर मतदारसंघावर 1984 नंतर आपली मजबूत पकड निर्माण केली आहे. जयंत पाटील यांनी 8 वेळा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवत आपलं मतदारसंघातील वर्चस्व दाखवून दिले. अजित पवार आणि 40 आमदारांच्या बंडानंतरही त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला घवघवीत यश मिळवून दिल्यानं त्यांच्यावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा दृढ विश्वास निर्माण झालाय. पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि त्यातही राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अत्यंत निराशाजनक कामगिरी पाहायला मिळाली. विधानसभेला आघाडीतून 86 जागा लढवलेल्या शरदचंद्र पवार पक्षाला अवघ्या 10 जागा जिंकता आल्या. यानंतर शरद पवारांसमोरच जयंत पाटील यांच्या जागी नवा प्रदेशाध्यक्ष निवडण्याची जोरदार मागणी लावून धरण्यात आली, हे आपण सर्वांनीच पाहिलंय. याआधीही पक्षात प्रदेशाध्यक्षपदी तरुण चेहऱ्याला संधी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली. तसंच पक्षात कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि जयंत पाटलांमध्ये सुप्त संघर्ष असल्याचाही मुद्दा अलीकडे राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेत असल्याचं दिसतंय. विधानसभा निवडणुकीत एकीकडे म्हणावे तितक्या समाधानकारक जागांचा आकडा निवडून न आणता आल्यामुळे शरद पवारांच्या महाराष्ट्रातल्या राजकीय वजनालाही आता कुठेतरी धक्का लागल्याची चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे जयंत पाटलांचंही मताधिक्य घटल्याचं दिसतंय. कधी काळी तब्बल 70 हजारांवर असलेलं मताधिक्य घटून 13 ते 14 हजारांपर्यंत खाली आलं. याचमुळे आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रदेशाध्यक्ष पदावरील जयंत पाटलांना बदलण्याची मागणी आता केली जात असल्याचं बोलण्यात येत आहे.
काही दिवसांपूर्वी बुलढाणा येथे झालेल्या जाहीर कार्यक्रमात जयंत पाटलांनी भाजप नेते गडकरींच्या कामाची जाहीर प्रशंसा केली होती आणि तेच गडकरी जयंत पाटलांच्या वाढदिवसाच्या दरम्यानच सांगलीत येत आहेत, हा काही योगायोग नक्कीच नसणार असं राजकीय विश्लेषक सांगतायत. आता एक मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे भाजपला जयंत पाटील का हवेत? इतके दिवस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मजबूत पकड असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात आता कुठेतरी भाजपला चांगले दिवस आल्याचं पाहायला मिळतंय. याचवेळी जयंत पाटलांसारखा मातब्बर नेता पक्षात आला तर भाजपची या पट्ट्यात ताकद वाढू शकते असं सांगितलं जात आहे. भाजप आणि त्यातही अमित शहा यांच्याकडे असलेल्या सहकार क्षेत्रासाठी जयंत पाटलांसारखा नेता सोबत आल्यानं मोठी चालना मिळू शकते असंही सांगितलं जात आहे. भाजपला जयंत पाटील पाहिजेत याचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे आठव्यांदा आमदार, विधानसभेच्या सभागृहातल्या कामकाजाचा मंत्री आणि आमदार म्हणून प्रदीर्घ अनुभव, दांडगा जनसंपर्क, साखर कारखाना, दूध संघ, बँका याच्या माध्यमातून सहकार क्षेत्राचं विणलेलं जाळं, मतदारसंघात तळागाळापर्यंत मान्य करण्यात आलेलं नेतृत्व, पक्ष संघटनेचा अनुभव, पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्याची राजकीय, भौगोलिक, सामाजिक अंगाने सखोल जाण अशा एक ना अनेक बाबी ज्या भाजपसाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसह भविष्यातही जयंत पाटलांमुळे फायदेशीर ठरू शकतात. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या जमेच्या बाजूचा विचार करून भाजपला फायदा मिळवून देण्यासाठी जयंत पाटील लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.